नमस्कार, आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी उपीट. त्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक कापलेला कांदा, शेंगदाणे भाजून घेतलेले किंवा तळून घेतलेले, जिरे मोहरी, मीठ, उडदाची डाळ, एक वाटी रवा, तेल, कढीपत्ता, कोथिंबीर आणि पाणी. सर्वात प्रथम गॅस पेटवून घेऊया. त्यावर एक कढई ठेवून त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी घालूया. आता यामध्ये बारीक कापलेला कांदा ॲड करून घेऊया. थोडासा कढीपत्ता, मिरचीचे तुकडे घालून हे सर्व हलवून घेऊया. थोडीशी उडदाची डाळ घालूया. शेंगदाणे घालून घेऊया. थोडेसे डाळे घालूया.